निहार आणि पेटवली ज्योत क्रांतीची. आपल्या मुलाला बसवलं गादीवर, आता होती वेळ उठावाची. झुकली नाही इंग्रजांसमोर आणि बनली ती एक क्रांतिकारी. न घाबरता लढत राहिली, ठेवले आपल्या मातृभूमीला सुरक्षित. आत्मसन्मानाच्या बळावर केले लाखो शिपायांना प्रेरित. उडी मारली तिने आलमबागेच्या लढाईमध्ये, झाले इंग्रजांचे सर्व प्रयत्न बेकार. परंतु जेव्हा ती वळली कैसरबागेकडे, हरली लढाई, झाली फसवणुकीची शिकार. ब्रिटिशांनी केला कब्जा, दिले आश्वासन शिक्षा माफ करण्याचे. बेगमने नाकारला प्रस्ताव, ओळखले होते तिने डाव इंग्रजांचे. गुलामीला केले नामंजूर, आत्मसन्मान नव्हता घालवायचा आणि सोबत घेऊन आपल्या सेनेला धरला रस्ता तिने नेपाळचा. आपल्या सैन्याची काळजी घेण्यामध्ये काही कमतरता येऊ दिली नाही आणि खर्चली सर्व संपत्ती. देश आणि आपल्या प्रजेची निस्वार्थ सेवा करण्यामध्ये नव्हती काही आपत्ती. नेपाळमध्ये देहत्याग करून बनली ती हिंदुस्तानी वैभवाची मिसाल. बेगम हजरत महल सोडून गेली ती एक अमीट छाप मागे आणि चेतवून गेली स्त्री साहसाची मशाल. अठराशे सत्तावन्नच्या लढाईचे किस्से आज सुद्धा प्रत्येक भारतीयाच्या मनात उत्साह भरतात. अशाच वीरांच्या प्रेरणादायी कहाण्या घेऊन आम्ही परत येऊ. आझादी की अमृत कहानिया, सूचना व प्रसारण मंत्रालय आणि नेटफ्लिक्सद्वारे प्रस्तुत.
वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग तेजस्वी साहित्यिकाला समर्पित असाच आहे. लेखन करताना नेहमीच ज्यांनी शब्दांना, भावनांना प्राधान्य दिलं आणि विचारांना नवलाईचा सूर दिला, ओघवत्या वाणीप्रमाणे त्यांची शब्दगंगा प्रवाही ठेवली. ते नेहमी म्हणायचे आणि त्यांनी लिहूनही ठेवलं, शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे ते तुमचे माझे असते. असं म्हणता क्षणीच आपल्या डोळ्यासमोर जी आकृती साकारते आणि जे नाव सगळ्यात पुढे येतं ते म्हणजे कवी, गीतकार, संगीतकार आणि पटकथा लेखक. याबरोबर त्यांची विशेष अशी वेगळी ओळख आहे जी आत्ताच्या या आणि पुढच्या काही भागांमधनं आपल्यासमोर उलगडणारच आहे. असे म्हणजे आपल्या सगळ्यांचेच आवडते सुधीरजी मोघे. त्यांच्या साहित्याला वाहिलेला आजचा हा भाग आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत त्यांच्याच घरात त्यांचेच संस्कार ज्यांच्यावर घडत गेले असे शंतनू मोघे म्हणजे प्रसिद्ध अभिनेते आणि त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते आणि निवेदक अधोक्षज कऱ्हाडे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुम्हा दोघांचंही खूप
नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे वाचू आनंदेच्या आजच्या भागात.
धन्यवाद. धन्यवाद.
अधोक्षज, तुझं निवेदन आणि तुझा अभिनय हा तर प्रेक्षकांना आवडत असतोच, मात्र आज अभिवाचन करण्यासाठी एका वेगळ्या भूमिकेत आहेस आणि आज खरोखर वाचू आनंदेच्या आजचा भाग हा आनंदित होणार आहे, कारण मी सुधीरजी मोघे यांचं नाव घेतलं आणि त्यांच्या साहित्याला वाहिलेला आजचा आणि याहून पुढे काही भाग असणार आहेत, पण त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांचे खरे संस्कार जर कोणावर झाले असतील तर साक्षात तुमचे काकाच. <laughs> शंतनू दादा, सगळ्यात आधी मला म्हणजे आठवणी तर येतच राहतील भागांमध्ये, पण आज त्यांच्याच साहित्याचं वाचन तुला करायचंय, तर कसा वाटतोय अनुभव, काय होतंय आता सगळ्यात पहिल्यांदा?
येस. फार सुंदर. एक तर मी सुरुवात ह्या गोष्टीपासून करीन की मला असं वाटतं तुमचा हा जो उपक्रम आहे वाचू आनंदे, हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे.
हा.
कारण मला असं वाटतं वाचन संस्कृती ही पुढे जात जावी किंवा नुसती पुढे जात जावी नाही तर ती अजून अजून फुलावी ह्यासाठी हे फार मोठं उचललं गेलेलं पाऊल आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आद्य कवी केशवसुत यांनी म्हणून ठेवलेलंच आहे की विश्वाचा विस्तार केवढा, विश्वाचा विस्तार केवढा तर ज्याच्या त्याच्या बुद्धी एवढ्या.
हा. हा, हा.
तेव्हा वाचाल तर वाचाल.
हो.
हे जे सगळं आपण अगदी लहानपणापासून वाचत ऐकत आलेलो आहोत त्याच्याच अनुषंगाने हा तुझा जो कार्यक्रम डिझाईन झालेला आहे तो फार उत्तम आहे असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा ह्यावर मी ऍड करू इच्छितोय की कॉन्टेंट ओरिएंटेड एंटरटेनमेंट ज्याला आपण म्हणूया ना, त्याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यामुळे ह्या अशा प्रोग्राममध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल तुमच्या संपूर्ण टीमचे, उत्तराताईंचे खरंच मनापासून आभार. आणि it is a pleasure being a part of this show. परत आत्ता तू विचारलंस तसं की सुधीर काकाचं साहित्य वाचायचं हे जेव्हा कळलं त्याच्यानंतर ओघाओघानी परत एकदा त्याचं काही वाचन झालं आणि पुन्हा एकदा सुधीर काका आमच्या बरोबर असलेला काय अननोईंगली पुन्हा एकदा जगल्याचं फिलिंग आलं. त्यामुळे त्यासाठीही तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून आभार.
अजून खूप छान असं वाचन तुला करायचंय या भागामध्ये आणि त्याशी संलग्न अशा बऱ्याचशा आठवणीही असतीलच, जाणून घेईन.
डेफिनेटली डेफिनेटली. होय होय.
अधोक्षज, काय सांगशील या उपक्रमाबद्दल आणि एकूणच मराठी साहित्य, कारण निवेदक म्हणून असलेली भूमिका किंवा अभिनय करताना सुद्धा आपल्याला साहित्याची खूप गरज लागते किंवा साहित्याची साथ आवश्यक असते, त्याबद्दल काय सांगशील?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. सगळ्यात आधी जर तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार की अशा पद्धतीच्या कार्यक्रमामध्ये मला पहिल्यांदा बोलवलं, खूप खूप मनापासून आभार. आणि सगळ्यात आधी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यासाठी आपल्या सगळ्यांचेच मनपूर्वक अभिनंदन. काय आपली मराठी भाषा जी आहे ती अभिजात होतीच आणि ती राहणारच आहे, फक्त एक लेबल लागायचं बाकी होतं असं मला वाटतं.
नक्कीच.
आणि या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर तर आता शंतनू म्हणाला तसं अत्यंत आवश्यकता होती हा कार्यक्रम प्रेक्षकांपुढे येण्याची, कारण ह्या काळामध्ये सोशल मीडियाच्या ह्या काळामध्ये कंटेंट कुठेतरी हरवल्या जातोय, त्यातल्या त्यात वाचन संस्कृती कुठेतरी मागे पडती असं वाटत असतानाच अशा पद्धतीचा कार्यक्रम दूरदर्शनच्या माध्यमातून, सह्याद्रीच्या माध्यमातून प्रेक्षकांपुढे आणण्याची अत्यंत आवश्यकता होती. त्यासाठी Sahyadri वाहिनीचे खूप खूप मनापासून आभार. आणि आज मला इथे आल्यानंतर कळालं की सुधीर मोघे सरांचं साहित्याचं मला वाचन करायचंय.
हा.
खरंच मला खूप दडपण आलंय आणि ते सुद्धा शंतनू समोर करायचंय.
<chuckles> अरे नाही, नाही, असं काही.
आणि शंतनू म्हणाला तसं की त्यांच्या आठवणींना आपल्याला उजाळा द्यायचा आहे, पण मला असं वाटतं की दैनंदिन जीवनामध्ये आपण नेहमीच या श्रेष्ठ कवी म्हणा, गीतकार म्हणा, ह्यांच्या आठवणींना उजाळा आपण दैनंदिन जीवनामध्ये देतच असतो. कारण आपल्या जनरेशनला आपण कुठे आज गावाकडे वगैरे गेलो तर झोका खेळताना आजही पहिलं गाणं आपल्या समोर एक झोका चुके काळजाचा ठोका हेच येतं.
राइट.
म्हणजे सुधीर मोघे सर आपल्यासोबत आजही आहेत. किंवा पत्ते खेळताना सुद्धा इस्पिक राजा दिमागदार, किलवर नाजूक नक्षीदार, बदाम गोंडस, जे काय सगळं हे
हो, हो. वा वा वा.
करेक्ट.
हो, आहेतच.
आपल्यासोबत आजही ते आहेतच. त्याच्यामुळे हे खूप मोठे साहित्यिक आहेत आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचं भाग्य आज मला मिळतंय, त्यासाठी खरंच खूप खूप मनापासून आभारी आहे मी तुमचा.
हो. खरोखर तुम्ही दोघंही इतकं छान बोलताय तर वाचन तर सुंदर होणारच आहे.
वाह!
हो
पण आत्ता तू जसा उल्लेख केलास ना की अगदी लहानपणापासून सुधीरजींचं संपूर्ण वलय आपल्या भोवती आहे आणि त्यामुळे ते ज्या वलयामध्ये वाढले, त्यांच्यावर ज्या प्रकारचे संस्कार झाले, ती म्हणजे वाडी, किर्लोस्करवाडी, याचा उल्लेख वारंवार त्यांच्या लेखनात सुद्धा आलेला आहे.
हो बरोबर बरोबर.
नाही.
आणि जन्मस्थान म्हणून म्हणजे निरंकुशाची रोजनिशी म्हणून जे पुस्तक आहे की यामध्ये हा लेख आलेला आहे जन्मस्थान.
येस. करेक्ट.
जन्मस्थानचं वाचन आता आपल्याला करायचंय. शंतनू करशील?
जरूर. जन्मस्थान, जागृत देवस्थान हा शब्दप्रयोग आपल्याकडे अगदी अवज्ञा होण्या इतपत अतिपरिचयाचा आहे.
<laughs>
मुळात देवस्थानाशी फारसं सख्य नसल्यामुळे ते जागृत आहे का निद्रिस्त याची पंचायत मी कधी केलीच नाही. आपण जागृत जन्मस्थान ही चीज मात्र माझ्या आयुष्याच्या अगदी सलामीलाच मला भेटली. कारण अहो माझा मुळी जन्मच तिथे झाला, त्यामुळे ते स्थान जागृत झालं <chuckles> असं असं मात्र नाही. त्या ठिकाणचं लौकिक नाव किर्लोस्करवाडी असलं तरी आम्हाला घरच्या माणसांच्या भाषेत मात्र ती नुसतीच वाडी. ह्या दोन अक्षरांमध्ये आमचं सारं बालपण आणि त्याबरोबरचे लाखो संदर्भ ढगातल्या आटोकाट पाण्यासारखे टिचून भरलेले.
वा.
मुळात हिंदुस्थानच्या अवाढव्य नकाशावरचं औंध नावाचं एक टिचभर संस्थान हीच मुळी एक जागृत भूमी होती. अर्थात ती सारी जागृती होती ती औंधच्या भवानराव पंतप्रतिनिधींमुळे. औंधाचा राजा अशा शीर्षकानं ह्या राजा माणसाचं एक सुरेख व्यक्तिचित्र कैलासवासी ग दी माडगुळकरांनी रेखाटून ठेवले. स्वतःच्या संस्थानाला जगदंबेची परडी मानणाऱ्या ह्या श्रद्धावान पुरुषाला समाज जीवनाच्या नाना अंगांचं भान होतं. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच आपल्या संस्थानात लोकराज्य पद्धतीवर निवडणुका घेण्या इतका तो उद्याचा होता.
भविष्याच्या पोटी दडलेल्या औद्योगिक क्रांतीची चाहूलही त्यांनी पुसटशी ऐकली असणारच. त्यामुळेच लक्ष्मणराव किर्लोस्कर नावाच्या धडपड्या हुन्नरी यंत्रज्ञाच्या स्वाधीन त्यांनी आपल्या हद्दीतला एक माळ केला. त्या प्रतिभावंतानंही तिथे उभारली एक नीटनेटकी, आटोपशीर, सुसंस्कृत वस्ती.
वा.
त्यानं नुसती औद्योगिक वसाहत स्थापिली नाही, तर एक जिवंत गाव उभा केला. तेच माझं जन्मस्थान. वाडी सोडल्याला मला चौदा वर्ष झाली. ती आता खूप बदलली आहे म्हणतात, पण माझ्या डोळ्यांसमोर आहे ते मात्र तेच जुनं रूप, बालपणी पाहिलेलं. मोजकी तीनशे साडेतीनशे घरांची वस्ती, टुमदार छोटीशी घरं, सुरेख अंगण. अहो, घरांची मांडणी इतकी सरळ रेषेत की गावाच्या टोकाला उभं राहिलं तर गावाचं दुसरं टोक व्यवस्थित दिसावं. भरपूर झाडी आणि तीही अशी मजेदार की गावात वावरताना जाणवणार नाही, पण थोडाही टॉप अँगल लावला की लक्षात येईल की सगळा गाव बहुतेक झाडीखालीच लपलाय.
वा
स्वच्छ रेखीव रस्ते, मधोमध शाळेची एकसंध इमारत आणि पुढे अरे मुंबई पुण्याच्या पोरांनी जळावं असं प्रशस्त स्वयंभू मैदान, बाजूला व्यायामशाळा, तिला लागून हनुमानाचं गाभाऱ्यासारखं आटोपशीर मंदिर, आतला शुभ्र संगमरवराचा बलदंड कोरीव हनुमान औंधच्याच कुणा एका शिल्पकाराने घडवलेला.
वा वा.
आधुनिकता आणि टापटीप पाहिली तर छोटेखानी शहर आणि निसर्ग सानिध्य आणि निवांतपणा या बाबतीत मात्र निर्मळ खेड. बरं, वाडीमध्ये मालक संस्कृती होती, पण पण त्यामागे अभिप्रेत असलेली दुर्गंधी मात्र नव्हती. इतक्या वर्षांपूर्वी जिथे जातीनिरपेक्ष सहजीवन होतं, स्त्री पुरुषांना समान पातळीवर वावरण्याची संधी होती. आता बघा, नव्या प्रथा उभारण्याची उमेद होती आणि जुन्या प्रथांमध्ये नवे अर्थ शोधण्याची क्षमता होती.
हम्म. वा.
क्या बात है. कैलासवासी ना धो तामनकरांच्या दाजी धडपडे ह्या अफलातून व्यक्तिरेखेमागं त्यांच्या प्रतिभे इतकाच वाडीच्या वातावरणाचाही वाटा मानावा लागेल. अहो, किर्लोस्कर मासिकांच्या वाढदिवसांचे किंवा विशेषांकांचे सोहळे म्हणजे आहा हा छोटेखानी साहित्य संमेलनच असायची. फक्त अव्यवस्था आणि कोरडेपणा ही साहित्य संमेलनाचे अपरिहार्य घटक नसलेली. नासी फडक्यांची आखीव रेखीव भाषणं तिथेच ऐकली. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व वगैरे होण्यापूर्वीचे ताजे पु ल देशपांडे प्रथम तिथे पाहिले. गिरीश, यशवंत, संजीवनी, वसंत बापट आदींची काव्यगायनं ऐकली. अमर शेखांचा असा पहाडी स्वर कानात साठवला. बिनबियांचं झाड मध्ये उदयोन्मुख निळू फुले पाहिलं.
आकाशवाणी वाद्यवृंदात क्लॅरिओनेट वाजवणारे रामकदम पाहिले. सुरेश हळदणकरांच्या बैठकीत तंबुऱ्यावरचा पोरसवदा प्रभाकर कारेकर हेरला. विजय मर्चंटला भेटलो, नंदू नाटेकरचा उभारीतला खेळ पाहिला. इथेच माझ्या वडिलांची ऐन उमेदीतील बहारदार कीर्तनही ऐकली, नाटकं पाहिली. इथेच दादानं म्हणजेच मोघ्यांच्या श्रीकांतनं वयाच्या सातव्या वर्षी पोवाडा म्हणण्यासाठी रंगभूमीवर पहिलं पाऊल ठेवलं.
आहा.
वा.
वा.
बहिणीनं वडिलांचा वारसा उचलून नेटकी कीर्तनं केली. आणि इथेच वक्तृत्व, नाट्य, संगीत आणि काव्य यांचे प्राथमिक धडे वडिलांच्या सहवासात मीही गिरवले.
वा.
पण म्हणून काय ते पृथ्वी तलावरचं नंदनवन मात्र नव्हतं,
हम्म.
कारण मनुष्य वस्तीला चिकटलेले सारे गुणावगुण कमी अधिक तिथेही होतेच.
हम्म.
सुरक्षितपणाच्या भ्रामक कल्पना होत्या, त्यातून येणारा नाकर्ता आत्मसंतुष्टपणाही होता. हो, आयुष्याचा विचित्र एकेरीपणा हा तर महाभयंकर शाप, त्यामुळेही असेल कदाचित. पण वाडीत उभा जन्म काढण्याची नुसती कल्पनाही मला असह्य होत होती. तरीही काही काय कॉलेजच्या वयात कारकुनीचं पुण्य संपादन करीत मी त्या गाळात रुतलोच. पण मनाची सारी ओढ होती उघड्या जगाकडे. अखेर तो क्षण आला आणि समुद्रात उतरायच्या उत्साहात मी मागे वळूनही न पाहता माझा गाव सोडला. जणू दुसरा जन्मच घेतला. मग काय, नवे संदर्भ जुळत चालले, नवी क्षितिज उलगडत गेली. पाहता पाहता किती दूर येऊन पोचलो. पण ह्या तेरा चौदा वर्षात अधूनमधून आणि अलीकडे तर फारच तीव्रतेने वाडीची आठवण व्हायची.
हम्म.
मनाशी म्हणायचोय, जन्मस्थानी एखादी झुळूक भेट घेऊन यायचीच.
आह.
पण इतक्या वर्षात तो योग नाही तर नाहीच जमला. मंतरलेल्या चैत्रबनाचा कार्यक्रम दोनदा वाडीत ठरता ठरता रद्द झाला आणि अखेर तो झाला. पण तोवर मी चैत्रबन सोडलं होतं. माझे बहुतेक सारे मित्र वाडी सोडून कुठे कुठे पांगले. कोणी ज्येष्ठ आप्त एकाएकी दिवंगत झाले. एक दोन नावं सोडली तर एक एक दुवा तुटतच चालला. आणि परवा परवा तर कहरच झाला. एका दौऱ्यानिमित्त जितेंद्र अभिषेकींबरोबर महालक्ष्मी एक्सप्रेसनं चाललो होतो. पहाटे साडेचारच्या सुमाराला काही क्षण का होईना पण वाडीचं निदान स्टेशन पाहायचं या कल्पनेनं थरारून मी कराडपासून गाडीच्या दरवाज्यात उभा होतो. आणि माझ्या जन्मस्थानाने मला तीन सुरेख फटके लगावले.
हम्म.
पहिला, माझ्या वाटेवरच्या खुणा, कुंडलचा रस्ता, पूल, ओढा केव्हा गेल्या कळलंच नाही. बहुधा त्या पार बदलल्या असाव्यात.
दुसरा, महालक्ष्मी एक्सप्रेस वाडीला थांबलीच नाही, धाड धाड निघून गेली. आणि तिसरा, स्टेशनच्या मेन लाईनवर एक लांबलचक मालगाडी सारा प्लॅटफॉर्म झाकून उभी होती. त्यामुळे दोन डब्यांच्या फटीमधून स्टेशनवरच्या प्रकाशाच्या चार दोन रेषा डोळ्यांसमोर नाचत राहिल्या आणि बघता बघता स्टेशन जाऊन भोवताली काळोख पसरला.
वा
मागे दूरवर वाडीच्या दिव्यांचे काजवे डोळे मिचकावीत होते. मी निमूट जागेवर येऊन बसलो. अहो, एक वेळ अशी होती की माझ्या गावानं मला जखडून ठेवलं होतं आणि मी त्या रेशमी सक्तीतून सुटायला धडपडत होतो. एक वेळ अशीही आहे की मी भेटायला उत्सुक आहे, पण माझा गाव मला ओझरतं दर्शन द्यायलाही राजी नाही. चालायचंच. अहो, जन्मस्थानालाही त्याचे म्हणून काही मान अपमान असणारच की.
वा
वा वा वा.
वाचू आनंदे.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वाचू आनंदे.
आणि त्यामुळे स्वरांवर त्यांनी प्रचंड लिखाण केलं.
वा.
लिखाणच नाही तर त्यांची गाणी तर सुप्रसिद्ध आहेत, लोकप्रिय आहेत. आज अनेक वर्षांनी सुद्धा ती आजच्या पिढीला सुद्धा ऐकायला आवडतायत.
अगदी खरं, अगदी खरं.
म्हणजे कोणतंही गाणं माझं आवडतं की अरे हे सुधीरजींनी लिहिलेलं आहे असं
बरोबर. सुधीर यांचं.
राईट राईट अगदी खरं.
होतं. त्यामुळे स्वरांबद्दल त्यांना एक वेगळी विलक्षण अशी आपुलकी होती, ती त्यांनी लिहून ठेवली आणि त्याच्यातनं कशा नवीन नवीन कल-, कल्पना सुचत गेल्या त्याबद्दल त्यांनी जो लेख लिहिलेला आहे, अधोक्षज तुझ्याकडे तो आहे, वाचशील?
हो, नक्कीच. स्वरवेध.
हम्म.
जगण्याच्या आणि अभिव्यक्तीच्या आपल्या प्रेरणा कोणत्या असा शोध घेऊ लागलो की दोन मूलभूत अस्तित्व समोर येतात, शब्द आणि सूर. यात आधी नंतर, पहिलं दुसरं असं ठरवता येणं अवघड व्हावं इतक्या या दोन गोष्टी परस्परात गुंतलेल्या आहेत.
किंबहुना त्याचा आपसूक विणत गेलेला आणि आजही विणला जाणारा गोप म्हणजे आपलं जगणं ही एव्हाना एका प्रकारे अंतरीची खूण झाली आहे. पण तरीही कलानुक्रम लावायचाच ठरवला तर एक गोष्ट नक्की की अंतर्मनाला झालेला पहिला मधुर दंश हा स्वरांचाच होता. त्यानंतर अल्पावधीतच त्यामध्ये शब्द ओवले गेले आणि कानामागून आलेलं हे शब्द नावाचं भावंड पाहता पाहता तिखट नाही, कधी तिखट कधी आंबट गोड, पण परिणामी मधुर मधुरच होत गेलं.
वा
पण म्हणून स्वरांची मातब्बरी थोडीही उणावली नाही. शब्द नेहमी आपला उगम असलेल्या त्या स्वर नावाच्या अमूर्ततेकडे आणि त्या पलीकडे विस्तीर्ण पसरलेल्या अथांग मौनाकडे ओढ घेत राहिलं. मौनाच्या संध्याकाळी आकाश स्वरांचे झाले, मौनाच्या संध्याकाळी आकाश स्वरांचे झाले, वितळले क्षितिज गंधात रंगात रूप निथळले.
वा.
वा वा वा
मौनाच्या संध्याकाळी स्पर्शाचा सुटला वारा, त्या तसल्या वादळ प्रहरी विरघळून जाय किनारा.
हम्म.
मौनाच्या संध्याकाळी एकांत बहरुनी फुलला, मौनाच्या संध्याकाळी एकांत बहरुनी फुलला, हृदयाचा झाला थेंब आभाळ होऊन झरला.
वा वा.
अनेक वर्षांनी या कवितेकडे पाहताना आत्ता अचानक जाणवतंय की माझा कलावंत आणि माणूस म्हणून झालेला आजवरचा सगळा प्रवास ह्या कवितेत सामावला आहे, जो मौनातून उगून आला आणि मौनातच विरून जायचा आहे. मौन हाच जर मूलभूत पाया मानला तर शब्द, सूर, रेषा, रंग हा अमूर्ताकडे जाणारा एक जिना ठरतो, जो पुन्हा अमूर्त अथांग मौनातच पोचणार आहे.
अरे वा
वा वा
वा वा.
पण हाच प्रवास उलटा करून पाहायचा झाला तर मौनाच्या सर्वात जवळ रंगरेषा असतात, ज्यांना दृश्य रूपात एक अबोल अरूप असतं. त्या रेषांतूनच मग अबोल अक्षर आकार घेतं, नंतर खरोखरच काही बोलू पाहणारे स्वर येतात, कारण त्यांना नादध्वनी चिकटला आहे.
वा.
हम्म.
मौन रूढ अर्थानं प्रकट होऊ लागल्याची ही पहिली पायरी, आणि मग येतात शब्द, कारण ते नादाला अर्थ देऊ लागतात.
वा वा.
थोडक्यात शब्द, नाद, रंग, रूप, रस, गंध आणि स्पर्श यांचा अविरत चाललेला खेळ आणि कल्लोळ म्हणजे आपलं जगणं. मात्र ही सगळी गुंतागुंत स्वीकारून आणि पचवून पुन्हा माझं साधंसुधं म्हणणं हेच असेल की माझ्या अस्तित्वाच्या आणि आविष्काराच्या दोन मूलभूत वाटा म्हणजे शब्द आणि सूर. कवी, गीतकार, संगीतकार या माझ्या तीनही भूमिका आजवर साकार झाल्या आणि पुढेही होत राहतील त्या प्रामुख्याने या दोन प्रेरणांतूनच. त्यातील सर्वप्रथम झालेला स्वरांचा दंश आणि नंतर शब्दांनी घेतलेली पकड ही जन्मजोड पाहताना आज असं जाणवतं की माझी कविता सखी सर्वार्थाने स्वयंभू असूनही तिच्या कळत अथवा न कळत ही अखंड स्वरांचा वेध घेत राहिली आहे.
माझ्या कवितेनं घेतलेल्या स्वरवेधांच्या अशा खूप खुणा ठाई ठाई दाखवता येतील, पण ह्या प्रवासात घेतलेला साक्षात स्वरवेध म्हणजे रागचित्रांच्या कविता. एक कलाकार म्हणून अखंड मला खुणावत राहिलेलं, भयचकित करणारं आणि तरीही ओढ लावणारं तरल धुसर क्षितिज म्हणजे आपलं अभिजात भारतीय रागसंगीत. शब्दांनी गारूड केलं नसतं तर या निखळ स्वरज्योतीवर झेपावून जळून जाणारा पतंग झालोच नसतो असं म्हणवत नाही.
आहाहाहा.
तो योगही नव्हता.
<laughs>
पण निदान कवी म्हणून तरी ते राग संगीत थोडंफार आळवता आलं हेही भाग्यच. अर्थात हेही श्रेय मुळात पंडित जितेंद्र अभिषेकी आणि पुरुषोत्तम दारव्हेकर या दोघांचं.
हम्म.
कट्यार काळजात घुसलीमधील ती सुप्रसिद्ध रागमालिका सर्व परिचित आहे. केवळ त्या मालिकेचाच एक स्वतंत्र प्रयोग करावा असं अभिषेकींच्या मनात आलं. त्यांना जोडणारी शब्दसंहिता मंचावरून सादर करण्यासाठी माझी योजना केली होती. तो प्रयोग झाला, रसिकांना आवडलाही. मी मात्र समाधानी नव्हतो. असं वाटत होतं की नाटकासाठी लिहिलेली ती संहिता अशी वेगळी काढून बोलू पाहणं योग्य नव्हे.
हम्म.
त्यासाठी एक स्वतंत्र संहिता लिहायला हवी. पण त्यासाठी हे प्रियकराची प्रतीक्षा करणाऱ्या विरहिणीचं एकसुरी सूत्र नको. आणि मग मनात आलं की राग आणि प्रहर यांची जी जोड आपल्याला संगीत परंपरेत रूढ आणि तिचा काव्यात्मक शोध घेऊया.
हम्म.
राग प्रकृती, तिचे स्वर स्वभाव यांचा मागोवा घेत कलती दुपार ते रात्रीच्या सर्व अवस्था संक्रमित होऊन त्यातून येणारी पहाट हा काळ उलगडत नेऊया. मुलतानी, पुरिया, मारवा, यमन, जय जयवंती, मालकंस, दरबारी, आसावरी, भैरव आणि मग कालनिरपेक्ष सदारंगिनी भैरवी. आणि मग खरोखरच एके दिवशी सूर लागला आणि हा सगळा स्वरवेध शब्दातून आपसूक अलगद साकार झाला.
हम्म. वा,
वाचू आनंदे.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वाचू आनंदे.
कमाल खरंच. <laughs> कवी म्हणून सुधीरजींच्या प्रेमात आपण सगळेच पडतो, त्यांच्या लिखाणात किंवा त्यांच्या कवितांमध्ये पडतो. पण लेखक म्हणून सुद्धा ते किती भव्य आणि प्रतिभाशाली लेखक होते याचा एक थोडक्यात आढावा आपल्या दोघांना म्हणजे दोन्ही लेखांमधनं आला.
हो, बरोबर.
कविता सखीचा आत्ता जो उल्लेख अधोक्षज इथे झाला ना, तर कविता सखी म्हणजे एक कवी म्हणून त्यांचं रूपांतर लेखकात जेव्हा झालं तर कवी लेखकात कसा रूपांतरित झाला या प्रवासाचं वर्णन त्यांनी कविता सखीमध्ये केलेलं आहे.
हा हा
विविध रागांच्या विविध छटा त्यांनी रागांच्या कवितामध्ये उमटवलेल्या आहेत. त्यातल्या काही रागांच्या छटा आता आपण कवितेच्या माध्यमातून ऐकणार आहोत.
जर
सुरुवात करूया.
तिन्ही सांज संपते, क्षितिजही स्थिरावते, तिन्ही सांज संपते, क्षितिजही स्थिरावते, रात्र मंद पाऊली दहा दिशास व्यापते.
हम्म.
व्याकुळता बेचैनी, व्याकुळता बेचैनी, हुरहुरती आर्तता, व्यथेस लागते नवी अनोळखी उदात्तता, भेटते असीम गूढ क्षणभंगुर मृण्मया, दीप जसा श्वासातून परिमळता पुरिया.
वा
आहा आहा.
दुसरी एक आहे, दिवे लागण होते पूर्ण रात्र येते, दिवे लागण होते पूर्ण रात्र येते, आता नसते बेचैनी, आता नसते बेचैनी, नसतं आक्रंदन, असतं केवळ चढत्या रात्रीचं निवांत आश्वासन
वा वा
आणि एक नितांत शांतपणा, आणि एक नितांत शांतपणा, अथांग, खोल, अपार, जसं माणसाचं मन, जसं माणसाचं मन.
वा.
स्वरांच्या बोलीत यालाच म्हणतात यमन.
आहा आहा.
वा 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 वा
जो मन गाये वो यमन.
<laughs> वा वा.
काय सुंदर.
मारवा रागाबद्दल सुधीर मोघे सर काय म्हणतात आपण आता ऐकूया. पश्चिमेची लाली हलके हलके काळोखाच्या काळजात भिनत जाते. पश्चिमेची लाली हलके हलके काळोखाच्या काळजात भिनत जाते. कुठल्या कुठल्या आठवणी जागवीत तिन्ही सांजेची कातर वेळ येते.
आहा
क्षितिजाचा षड्ज धुसर होतो दाटून येतं एकटेपण. क्षितिजाचा षड्ज धुसर होतो दाटून येतं एकटेपण. घर असूनही बेघर व्हावं तसं एक विचित्र अधांतरीपण. कधी आक्रंदन कधी रुखी आर्तता तर कधी मनस्वी रुसवा. शृंगाराच्या ठिणगीतून देखील झिरपत राहतो एक विरागी गारवा. अह विरागी मारवा.
<laughs> क्या बात है,
आहा.
वा वा. खरंच
क्या बात है.
<laughs>
म्हणजे आत्ता सुद्धा ही कविता वाचताना अंगावर काटा येतो, इतक्या
काटा येतो.
खरंय, खरंय, खरंय.
या सुंदर आणि अर्थपूर्ण अशा कविता आहेत, अत्यंत अर्थपूर्ण कविता आहे.
अर्थपूर्ण आहेत खरंच. तो योग्य प्रहर.
आणि त्याची रिलेटेबिलिटी ना, रागांची रिलेटेबिलिटी तुमच्या आयुष्यातल्या प्रसंगाशी जोडणं हे फार अद्वितीय काम आहे.
खरंच खरंच.
म्हणजे अवाक करून जातो सिरियसली.
खरंय खरंय.
हे जे आत्ता आम्ही जे वाचत असताना ॲक्च्युली सगळं डोळ्यासमोर पुढे येतं की हो असा एक प्रसंग होता, हा आपल्या आयुष्यात झालेला होता, आणि ते
होतो.
हो,
इतकं मनाला भिडतं ना.
खरंय.
आणि तू तर ते जास्त रिलेट करू शकशील असं मला
<laughs>
ॲब्सोल्युटली,
वाटतं.
म्हणजे आता यमन तू यमनाबद्दल जी कविता वाचलीस तर यमन हा कित्येक गाण्यांमध्ये आलेला आहे.
ॲब्सोल्युटली, खरंच. हो,
म्हणजे मला वाटतं की आपल्याकडची बरीचशी गाणी ही यमनात गुंफलेली आहेत आणि त्यामुळे ती सहज सोपी अशी चाल देऊन किंवा त्याला वळण देऊन,
बरोबर, खरं,
बरोबर.
पण मारवाची ती मनात साठलेला कोलाहल त्या निवांत क्षणी आणि तरी सुद्धा क्षितिजावर जेव्हा सूर्य आता
हो,
वा वा वा.
अस्ताला जातोय अशा क्षणी आलेला तो मारवा मनावर सुद्धा किती परिणाम साधत असतो, त्याचं उत्तम चित्रण त्यांनी मारवामध्ये केलं. आणि
अगदी खरं.
नाही, आणि मला असं वाटतं की इतका गाढा अभ्यासक असून, म्हणजे इतकं खोल सखोल लिहून सुद्धा साधं सोपं सरळ पण किती लिहायचं रे. म्हणजे बघ ना, मी आता मगाशी चौकट राजाबद्दलचं एक गाणं सांगितलं,
नक्कीच.
हो.
त्यातलंच दुसरं गाणं म्हणजे मी माझा एक अनुभव सांगतो, हे जीवन सुंदर आहे, चौकट
हं.
हो
राजा
हो.
हो,
चित्रपटातलं गाणं. मी त्या गाण्यामध्ये मुंबई पहिल्यांदा बघितली, कारण ते कुटुंब ज्यावेळेस मुंबईत पहिल्यांदा येतं त्यांच्या
राईट राईट,
हं.
गावातून, किती सुंदर दाख, म्हणजे आता विसरा हे सगळं, इथे
ते सगळं दाखवलं.
हं.
इमारतीतल्या जंगलातला वनवास, त्यातून दिसणारं टीचभर आकाश, घुसमटणारे रस्त्यांचे श्वास,
अगदी
हो.
पण एवढं असूनही कुठेही जा निसर्ग एकच आहे, हे जीवन सुंदर आहे.
सुंदर आहे.
<chuckles>
वा, क्या बात है, क्या बात
काय सुंदर शब्द आहेत आणि साधे सोपे सरळ. मी पहिल्यांदा ज्यावेळेस ते गाणं मी पहिल्यांदा बघितलं Sahyadri वाहिनीवरच, त्यावेळेस मी पहिल्यांदा म्हटलं अरे किती छान आहे मुंबई, आपणही
हो.
है. <laughs>
कधीतरी जायला पाहिजे मुंबईला. आणि त्याच मुंबईतल्या Sahyadri सेंटरमध्ये आज बसून मला सुधीर मोघे सरांबद्दल
क्या बात है.
हो.
वाचायला ऐकायला मिळतंय, हे खरंच खूप भाग्य आहे माझं असं मी समजतो.
पण अधोक्षज, ही तुझी पण अचीवमेंट आहे. So heartiest congratulation
अरे नाही,
<laughs>
for that.
अरे धन्यवाद धन्यवाद.
खूप मोठं खूप यश मिळवलं.
आणि आपल्या दोघांचं भाग्य आहे की आज अ, सुधीरजींच्या बद्दल एवढं सगळं वाचताना आपल्याला त्यांच्याच घरातलं म्हणजे शंतनू
एक्झॅक्टली, हो
<laughs>
दादाकडनं आठवणी सुद्धा ऐकायला मिळणार आहेत.
हो हो, अगदी अगदी, खरंच खरंच
आणि त्यामुळे या भागाची सांगता जरी आपण मारवानी केलेली असली तरी सुद्धा पुढच्या भागात आपण भेटणार आहोत.
Absolutely absolutely.
नक्की,
आणि पुढच्या भागातही सुधीरजींच्या बऱ्याचशा आठवणी, त्याचबरोबर त्यांचं साहित्य अर्थातच अभिवाचनासाठी आम्ही घेणार आहोत. तुर्तास तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात आणि या कार्यक्रमाचा आनंद वाढवलात त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.